हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी बांधवांचा सन्मान करून राष्ट्रवादीनं कृषी दिन साजरा केला.
हरित क्रांतीचे जनक तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शेतकरी बांधवांचा सन्मान करून 1 जुलै रोजी कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. कृषी दिनाचं औचित्य साधून श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात कृषी दिंडी शेतकरी संवाद हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत उपस्थित शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते शेतकरी बांधवांचा फेटा आणि पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कृषी दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी शुभेच्छा दिल्या. बळीराजा हा खऱ्या अर्थानं जगाचा पोशिंदा असून त्यांच्या ऋणातून आपण जन्मभर मुक्त होऊ शकत नाही, अशा भावना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केल्या.
राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा नाईक, ज्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर कृषी दिन साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशाने संबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, त्याचबरोबर महिला आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर विद्यार्थी आघाडीच्या वतीने आज स्वर्गीय वसंतदादा यांची जयंती साजरी झाली. आज या ठिकाणी कृषी दिनाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील आलेले शेतकरी बांधव यांचा फेटा बांधून, पुष्प देऊन त्यांचा इथे सन्मान करण्यात आला.
हा उपक्रम राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, समन्वयक शशिकला कसपटे, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील यांनी आयोजित केला होता. तर छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त सुरू करण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाचा सप्ताह समारोप यावेळी करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष राजाभाऊ बेळेनवरू, कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, आशुतोष नाटकर, वाहतूक अध्यक्ष इरफान शेख, बाबू पटेल, अहमद मासुलदार, अय्यूब शेख, दीपक हिप्परगे, दशरथ शेंडगे, महेश कुलकर्णी, ओंकार हजारे, महेश घोडके, मध्य विधानसभा अध्यक्ष आलमेराज आबादीराजे, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्षा प्रिया पवार, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्षा कांचन पवार, सुरेखा घाडगे, प्रतिमा चौगुले, नीता बिराजदार, प्रमिला स्वामी, भाग्यश्री राठोड, सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, श्याम गांगर्डे यांची उपस्थिती होती.